अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझ्याकडे पैसा असावा, माझ्या घरात, माझ्या संपूर्ण कुटुंबात नेहमीच धनलाभ होत राहावा, माझ्या घरात असणारं दारिद्र्य आणि गरिबी ही कायमची नष्ट व्हावी आणि माझ्या घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर व्हावी. आपण यासाठी खूप प्रयत्न करतो, बऱ्याच वेळा उपाय करतो, सेवा करतो, आपण लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या अनेक गोष्टी करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण खूप कष्टसुद्धा करतो. मात्र तरीही तुमच्याकडे पैसा येत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल, लक्ष्मी तुमच्या घराकडे प्रसन्न नसेल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये राहतच नसेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते आवर्जून करा. हा श्रावण महिना संपण्याच्या आत या चारपैकी एक वस्तू तुम्ही घरी आणली, शक्य असेल तर चारपैकी चारही वस्तू तुम्ही घरी आणल्या आणि जर त्या स्थापन करून तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थिर केल्या तर तुमच्या घरात चहूबाजूने कायम पैसा येत राहील, धनाची समस्या दूर होईल, खूप जास्त असणारं दारिद्र्य कमी होईल, गरिबी नष्ट होईल आणि <clears throat> Lakshmi कायम तुमच्या घराकडे प्रसन्न राहील. आता बघा, अवघे काहीच दिवस राहिलेले आहेत. आज तर श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. या काहीच दिवसांमध्ये जशा शक्य तशा वस्तू घरी आणा. सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला मी आता सांगणार आहे ती म्हणजे लवंग. आपल्या घरामध्ये ऑलरेडी लवंग असतील, तुम्ही आणून ठेवलेल्या असतील, तरीही श्रावण महिन्यात लवंग खरेदी करण्याचे अत्यंत शुभ फल आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही एखाद्या दुकानातून एक 10 किंवा 20 रुपयांचे काही लवंग खरेदी करून आपल्या घरी आणायचे आहेत. कुठल्याही दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. एक लोटाभर पाणी म्हणजे ग्लासभर पाणी घ्यायचं. देवघराच्या समोर हे ग्लासभर पाणी ठेवायचं. या पाण्यामध्ये तुम्हाला 7 लवंगा घालायच्या आहेत. प्रत्येक वेळी लवंग घालत असताना लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा, माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा, लवंग पाण्यात घालायची. दुसरी लवंग माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा, लवंग पाण्यात घालायची. अशा आपण घेतलेल्या 7च्या 7ही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत त्या पाण्यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर ते जे पाणी आहे त्याच्यावरती जो ग्लास आहे त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. आपला हा जो उजवा हात आहे हा उजवा हात ठेवायचा आहे आणि उजवा हात ठेवून तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, 7 वेळा, कितीही वेळा म्हणू शकता, तुमच्यावरती आहे. पण कमीत कमी 1 वेळा तरी तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर हा ग्लास देवघराच्या समोरून उचलायचा आहे. यामध्ये असणारं जे तीर्थ, जेव्हा तुम्ही मंत्रस्तोत्र म्हणाल या ग्लासवर हात ठेवून, तेव्हा त्या पाण्याचं तीर्थ होणार. आता हे जे तीर्थ आहे ते तुम्हाला त्यात घातलेल्या लवंगाने संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर हा ग्लास तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ठेवायचा आहे. बाहेरून समजा हा उंबरठा आहे, हा आतला भाग आणि हा बाहेरचा भाग, तर बाहेरच्या भागामध्ये उजव्या डाव्या कुठल्याही साईडला तुम्हाला हा ग्लास पाण्याचा जो आहे तो ठेवायचा आहे. लवंगही तसेच ठेवायचे आहेत. तुम्हाला 48 तास म्हणजे कमीत कमी 2 दिवस, पूर्ण 2 दिवस हे पाणी आणि त्यात घातलेल्या लवंगा या उंबरठ्याच्या समोरच ठेवायच्या आहेत. बघा, प्रत्येक असं म्हटलं जातं की प्रत्येक 12-12 तासाने माता लक्ष्मी आपल्या घराच्या उंबरठ्यापर्यंत येत असते. घरात सात्विकता असेल, घरात पवित्रता असेल, घरातील वातावरण तसं असेल तर माता लक्ष्मी उंबरठ्याच्या आत येते. पण आपल्या घरामध्ये अवलक्ष्मीचा वास जास्त असेल, घरामध्ये नकारात्मकता खूप असेल तर उंबरठ्यापर्यंत आलेली माता लक्ष्मी निघून जाते. हा उपाय केल्यानंतर 2 दिवस म्हणजे 48 तास जेव्हा ते तीर्थ तुम्ही उंबरठ्याच्या समोर ठेवाल, लवंग हे लक्ष्मीला विशेष प्रिय मानले जाते. जेव्हा तुम्ही हे लवंग घातलेलं तीर्थ उंबरठ्याच्या समोर ठेवाल तेव्हा त्या 48 तासात एकदा तरी माता लक्ष्मी उंबरठ्याच्या समोर येईल आणि या तीर्थाने माता लक्ष्मी तुमच्या घराच्या आतमध्ये खेचली जाईल. 48 तास म्हणजे 2 दिवस पूर्ण झाले की त्यानंतर हे जे पाणी आहे हे घराच्या उंबरठ्याच्या समोर, लादी फरशी काहीही असेल चालेल, उंबरठ्याच्या समोर तुम्हाला हे पाणी ओतायचं आहे, शिंपडायचं आहे. ठीक आहे. यानंतर ज्या 7 लवंगा आपण त्याच्यामध्ये ठेवलेल्या होत्या ह्या 7ही लवंगा तुम्हाला घरात आणायच्या आहेत. 7ही लवंगा तुम्हाला एखाद्या कागदात किंवा एखाद्या कापडात बांधून आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. तुम्ही घरातल्या उत्तर दिशेला ठेवू शकता, देवघराच्या समोर ठेवू शकता, तिजोरीत ठेवू शकता, अन्य कुठेही पवित्र ठिकाणी तुम्ही कुठेही या 7 लवंगा ठेवू शकता. श्रावण महिन्यात जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला त्याचं शीघ्र फल मिळेल, लक्ष्मी प्रसन्न होईल, पैशांची अडचण दूर होईल आणि कायम तुमच्या घरामध्ये पैसा येत राहील. दुसरा जो उपाय आहे बघा, आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात अजूनही गजलक्ष्मी नाही आहे. धन देणारी देवी किंवा धनदैवता म्हणजे गजलक्ष्मी. छोटे छोटे हत्तीसारखे आकार असतात, कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात सहज मिळतात. तुम्हाला जोडीने 2 गजलक्ष्मी आपल्याला या श्रावण महिन्यात आपल्या घरात आणायच्या आहेत. चांदीत घेऊ शकतात, पंचधातूत घेऊ शकतात, पितळेत घेऊ शकतात किंवा साध्या धातूत घेतले तरीही चालतील, जसे शक्य तसे, पण जोडीने गजलक्ष्मी तुम्हाला घरात आणायचे आहेत. आणि जे तुम्ही गजलक्ष्मी घरात आणलेले आहेत ते तुम्हाला तुमच्या घरात, तुमच्या देवघरामध्ये या श्रावण महिन्यातील कुठल्याही दिवशी स्थापन करायचे आहे. पैसा कधीच कमी पडणार नाही, धनाची समस्या उद्भवणार नाही. कितीही दारिद्र्य असेल, घरात पैसा टिकत नसेल, कर्ज असेल, काहीही असेल, त्या सगळ्या समस्या अवघ्या काहीच दिवसात तुमच्या दूर होतील. तिसरा जो उपाय आहे यासाठी लागणार आहे बेलाचं मूळ. बघा, या संपूर्ण श्रावण महिन्यात सर्वात विशेष महत्त्व दिलं जातं ते बेलवृक्षाला. तुमच्या गावात किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेतरी बेलाचं झाड असेल, तुम्हाला काय करायचं आहे, हा श्रावण महिना संपण्याच्या आत एकदा तरी बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. बेलाच्या झाडाला थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी, अगोदर पाणी अर्पण करायचं, दूध अर्पण करायचं, शुद्ध तुपाचा तिथे दिवा लावायचा, उदबत्ती लावायची, बेलाच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं, चंदन अर्पण करायचं, पांढरे तांदूळ अर्पण करायचे, धूप दीप हे सगळं ओवाळून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर धनात वाढ होण्यासाठी त्या बेलवृक्षाला प्रार्थना करायची, माता पार्वतीची आराधना करायची आणि त्या बेलवृक्षाचं एक छोटंसं मूळ तोडायचं. मूळ शक्य नसेल तर बेलाची एक छोटीशी काडी तुम्ही तोडली तरीही चालेल. सुकलेली वगैरे थोडी काडी असेल ती काडी तोडा किंवा बेलाचं एक छोटंसं मूल तोडा. हे घेऊन आपल्या घरी या. घरी आल्यानंतर एका ताम्हणात हे मूळ ठेवा, त्यावरती पुन्हा एकदा पाणी घाला, छान अभिषेक घालून घ्या आणि हे जे मूळ आहे ते सफेद रंगाच्या कापडात बांधून आपल्या देवघराच्या समोर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत माता लक्ष्मीचे जे गायत्री मंत्र आहे त्याचे पठण करून हे मूळ देवघराच्या समोर संपूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत ठेवून द्या. संपूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत हे मूळ आपल्या देवघराच्या समोर, म्हणजे जिथे महादेवांची पिंडी असेल, मूर्ती असेल, तर त्याच्यासमोर ठेवून द्या. जेव्हा संपूर्ण श्रावण महिना संपेल, ज्या दिवशी अमावस्या असेल त्या दिवशी देवघरातून किंवा महादेवांच्या पिंडीसमोरून हे कापडात बांधलेलं मूळ जे आहे ते काढून घ्या आणि कुठेही आपल्या घरामध्ये, तिजोरीमध्ये, आपल्यासोबत, आपल्याजवळ, खिशात, पैशांच्या पाकिटात, जिथे कुठे तुम्हाला हवं आहे तिथे ठेवून द्या. कधीच पैसा कमी पडणार नाही. हे मूळ अत्यंत जागृत राहील. जे तुमची धनांची किंवा आर्थिक समस्या असेल त्यापासून नेहमी तुमची मुक्तता करत राहील. या पुढचा जो उपाय आहे बघा, यासाठी तुम्हाला <clears throat> मार्केटमधून, बाजारातून कुठूनही हळकुंड आणायचे आहेत. श्रावण महिन्यात हळकुंड खरेदी केल्याचे जे शुभफल आहे ते सोन्यापेक्षाही जास्त आहे. बरेच लोक श्रावणात सोनं खरेदी करतात कारण ते शुभ मानले जाते, पण त्यापेक्षाही जास्त महत्त्व हे हळदीला दिले जाते. तुम्हाला मार्केटमधून, बाजारातून कुठूनही हा श्रावण महिना संपण्याच्या आत 5 हळकुंड आपल्या घरी आणायचे आहेत. आणलेली 5च्या 5ही हळकुंड देवघराच्या समोर ठेवायचे आहेत.
त्याच्यानंतर एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. लाल धाग्यामध्ये पाचही हळकुंड तुम्हाला छान घट्ट बांधायचे आहेत. हळकुंडांची तयार केलेली जी माळ आहे ही कुठल्याही महादेवांच्या मंदिरात जाऊन त्या पिंडीवर अर्पण करायची आहे. समजा महादेवांची पिंडी म्हणजे तिथे तुम्ही नाही हा उपाय करू शकत, घरीच महादेवांची छोटी पिंडी आहे, चालेल. 5 हळकुंडांची माळ तुमची इच्छा व्यक्त करून महालक्ष्मीचं, माता पार्वतीचं, ओम नमः शिवाय या मंत्राचं म्हणजे महादेवांचं स्मरण करून ही 5 हळकुंडांची माळ तुम्हाला महादेवांना घालायची आहे. काही वेळ तरी तुम्हाला ही माळ महादेवांच्या पिंडीवर अशीच ठेवायची आहे. त्याच्यानंतर ती माळ तुम्हाला तिथून उचलायची आहे. महादेवांच्या पिंडीला अर्पण केलेली माळ 1 तासात, 2 तासात, 4 तासात, 5 तासात तिथून उचलायची आहे. आणि ही 5 हळकुंडांची जी माळ आहे ती कायम तुम्हाला तुमच्या घरातील कपाटात जिथे तुम्ही सोनं ठेवताय त्या सोन्याच्या जवळ ठेवायची आहे. श्रावण मासात हा 5 हळकुंडांचा उपाय तुम्ही केला तर कधीच सोनं कमी पडणार नाही, कधीच पैसा कमी पडणार नाही. पाचही उपाय खूप साधे सोपे आहेत. 1 करा, 2 करा, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.